श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, अशी निरंतर माया आम्ही कोठे न पाहिली. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. सरून गेला काळ, का चिंता करतोस तू बाळ, जोड स्वामी नामाची नाळ, नव्याने उजाडेल सकाळ. स्वामी आज तुम्हाला सांगू इच्छित आहेत, जर तुमचा विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. कोणाचे तरी हरवलेले मन पुन्हा जागृत होईल, त्यामुळे चुकूनही हा संदेश वगळू नकोस. स्वामी म्हणतात, मी भिकाऱ्याला महाराज करू शकतो, तसेच महाराजाचे भिकाऱ्यात रूपांतर करू शकतो. माझी भक्ती करणाऱ्या सेवेकरी भक्ताला जो काही इच्छा करेल ते मी देऊ शकतो, परंतु देण्या अगोदर तो सांभाळू शकेल का नाही ते मी पाहतो. त्याची शक्ती सामर्थ्याने लोकांच्या उपकारासाठीच तो वापर करेल का याबद्दल मी परीक्षा घेतो. मला गरज भासेल तेव्हा पृथ्वीचे आकाशात आणि आकाशाचे पृथ्वीत रूपांतर करू शकतो. त्यामुळे जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल, माझ्या वचनावर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. परमात्मा कधीच कुणाचे भाग्य लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार आणि आपले व्यवहार आणि आपले कर्तव्य आपले भाग्य लिहित असतात. त्यामुळे कर्म चांगले ठेवा. कपाळावरील रेषांमध्ये भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात ठेवण्याची वेळ कधीच येणार नाही. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा. यश तुमचीच वाट पाहत आहे. तुम्ही बांधत असणारे अंदाज आणि आम्हाला दिसत असणारे तुमच्या आयुष्यातले वास्तव ह्यात खूप काही फरक आहे. म्हणून तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच मी तुम्हाला देणार आहे. माझ्या बाळा, तुझी स्वप्ने पूर्ण होत नाहीत म्हणून तू रडत बसू नकोस, कारण मी तुला तेच देणार आहे जे तुझ्यासाठी योग्य आहे. अडचणींमध्ये सर्व साथ सोडून गेले तरी तू लढ, कारण मी तुझ्यासोबत आहे. आपले भोग हे चुकत नाही, ते भोगावेच लागतात, त्यातून दुःख वाट्याला येते. म्हणून नेमून दिलेले तुमचे काम हसत हसत करा.
कारण नको डगमगू, मीच देईन साथ. स्वामी सांगतात, ज्यांचं कोणीच नसतं त्यांचे आम्ही असतो. आम्ही कधीच कोणाला एकटे सोडत नाही. आम्ही तुमच्या सोबत असतो, आहोत आणि कायम असू यावर विश्वास ठेवा. विश्वास असेल तर होय स्वामी, माझा विश्वास आहे असे टाईप करा. कोणी तुमचा सन्मान करो अथवा ना करो, तुम्ही तुमचे कर्तव्य करत राहा. कारण झोपेत असलात तरी सूर्य उगवायचे थांबत नाही. बऱ्याचेच वाईट खोट्याचे पाप पुण्याचे साक्षीदार या जगात केवळ दोन आहेत. एक माणसाचा स्वतःचा आत्मा आणि दुसरा सर्व साक्षी परमेश्वर. त्यामुळे अनेकांना वाटत असेल की आम्ही केलेल्या पापापासून आम्हाला मुक्तता मिळाली किंवा आम्हाला शिक्षा नाही मिळाली, पण असं नाही. त्यांना पाहणारा परमेश्वर आहे, त्यांचा आत्मा आहे आणि त्यांना त्यांच्या केलेल्याची सजा नक्कीच मिळेल. जो व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवतो त्या व्यक्तीसाठी तरी मनापासून प्रामाणिक प्रयत्न करा. परमेश्वराने दुसऱ्याला काय दिलं हे बघण्यात आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिलं आहे हे बघायला आपल्याकडे वेळच नसतो. त्यामुळे दुसरीकडे डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःकडे पाहत चला की परमेश्वराने तुम्हाला खूप काही दिले आहे, त्यामध्ये आनंदी राहायला शिका, त्याचा उपभोग घ्यायला शिका. सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधीच हरत नाही. त्यामुळे जीवनात नेहमी सत्याने चला, कारण सत्य माणसाच्या मागे नेहमी कायमस्वरूपी असते. आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्याला न कळून जातात. ती टळलेली संकटे म्हणजे गुरुकृपा. स्वतःच्या वागण्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. कोणाच्या सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसं दुरावणार नाहीत. परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे. येथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लोटलं जातं. खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराख करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते. ते तुमच्यावर खरे प्रेम करणारे आहेत. मी व्यक्तीचा चेहरा नाही, त्याचा संघर्ष बघतो. जितका मोठा संघर्ष होईल तेवढाच मोठा तुमचा विजय होईल. त्यामुळे संघर्ष करताना रडू नकोस, कारण त्यानंतर जो विजय असेल तो खूप मोठा विजय असेल. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर फक्त वेळ तुझी आहे. तू जर चांगला असशील तर तुझे सर्व चांगले, तू जर खराब असेल तर सर्व जवळ असूनसुद्धा ते सर्व दूरच.
हेच जीवनाचे सत्य आहे. शोधणार असशील तर काळजी करणारा शोध, कारण तुझा वापर करणारे तुला शोधत तुझ्याजवळ येतील. आयुष्यात खूप सारे जण येतात, जातात, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत विसरायचं नसतं. प्रत्येक माणसात देव असतो. मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर आहे. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावर मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरात जास्त मिळतो. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणी जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवे लावण्याचं स्वप्न बघा. नियती मदत केल्याशिवाय राहणार नाही. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळाट मात्र कोणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरता इतरांना दुखवू नका. स्वामी तक्रार नाही, धन्यवाद द्यायला शिकलो. तुझ्या संगतीत स्वामी नम्र व्हायला शिकलो. पूर्वी कोणी टीका केली, तिरस्कार केला तर मन नाराज व्हायचे. आता तुझ्या इच्छेत इच्छा मिळवून राहायला शिकलो. खरंच स्वामी तुला कोटी कोटी धन्यवाद. यावर विश्वास ठेवा. देवाचे निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो. तुमच्या मुलाबाळांना सुखसमृद्धी, आनंद प्रदान करून आणि प्रगतीच्या आनंद इच्छा पूर्ण हो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना केलेली. स्वामींचरणी केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.